चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखे जगेन म्हणतो, परी नेमका येऊन छळतो प्रश्न एक कातील, पण लोक काय म्हणतील? तुम्ही पण आहात काय स्मार्ट गृहिणी, की तुम्हाला पण वाटतं की सगळे आपल्याला गृहीत धरतात, माझी काळजी कोणालाच नाही, खूप एकटेपणा वाटतो, फालतूचे विचार करून डोकं दुखतं, खूप निगेटिव्ह विचार मनात येतात. कारण रोजच्या रोज आपल्या मेंदूमध्ये खूप विचार, जवळजवळ 60 ते 65 हजार विचार येतात. मग हे विचार दूर कोण करणार? यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्हिटीने भारलेला जावो. आणि तुम्हा सगळ्यांचे खूप खूप thank you की तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओना खूप छान प्रेम देताय. तर आजचा व्हिडिओसुद्धा पॉझिटिव्हिटीवरचाच आहे की 30-40 नंतरसुद्धा आपण fresh, उत्साही, एनर्जेटिक कसे राहू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. काही गोष्टी अशा असतात ना की ज्यामुळं आपल्या हेल्थबरोबरच आपल्या मनालासुद्धा खूप फायदा होतो. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठणं. आणि सकाळी उठल्यानंतर आहे ना थोडंसं कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून जर आपण ते घेतलं ना तर आपल्या शरीराला तर त्याचा फायदा होतोच, पण आपलं मनसुद्धा खूप fresh राहतं. कारण तुम्हाला तर माहितीच आहे की लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि त्यामुळे आपण दिवसभर fresh राहतो आणि मेटाबॉलिझम वाढतं आणि menopause जे वजन वाढायला सुरुवात झालेली असते ना ते कमी व्हायला याने मदत होते. काही गोष्टी ह्या आपल्या स्वतःसाठी ह्या कराव्याच लागतात, कारण बघा निगेटिव्हिटी आपोआप येते, पॉझिटिव्हिटी निवडावी लागते. राग येतो, तोंड बंद ठेवावं लागतं, दुःख आपोआप येतं आणि सुख निवडावं लागतं. त्यामुळं सकाळी आपण जेव्हा हे पाणी पितो तेव्हा शांतपणे 5 मिनटं बसून हे पाणी प्यायचं आणि ही 5 मिनटं स्वतःला द्यायची, स्वतःविषयी चांगलं बोलायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा आणि स्वतःला सांगायचं की मी खुश आहे, मी आनंदी आहे, मी निरोगी आहे. आणि ही एक थेरपी आहे, नक्की करून बघा, खूप बदल घडतो. आणि त्याच्यानंतर शक्य असेल तर चालायला जायचं. तर मी योगा आणि प्राणायाम करते आणि अधूनमधून चालायला जाते. पण चालायला जाणं ना कधी पण चांगलं, कारण की आपण बाहेर जातो, आपण दिवसभर घरी असतो, त्यामुळे सकाळी सकाळी आपण बाहेर जाऊन आलो ना की आपल्याला fresh वाटतं. कारण की चेंज ना आपल्याला आवश्यक असतो. चेंजमुळं ना आपण खूप आनंदी होतो. मग तो चेंज म्हणून आपण एकटंच कुठेतरी असं जवळच्या ठिकाणी फिरायला जाणं असू देत किंवा बाहेर लांबवर कुठेतरी फिरायला जाणं असू देत किंवा सगळ्यात जास्त चांगलं म्हणजे आपल्या मैत्रिणींसोबत कुठलाही एखादा प्रोग्रॅम बघायला किंवा बाहेर फिरायला गेलं ना तर आपल्या मनाला ना एक वेगळीच ऊर्जा अशी मिळते. आणि खरोखर आपल्याला आयुष्यात आनंदी राहण्यासाठी, पॉझिटिव्ह राहण्यासाठी खरंच एका चांगल्या मैत्रीची गरज असते. कारण एक चांगली मैत्रीण ही आपलं आयुष्य समृद्ध करते. कारण ना आपल्याला सगळ्यांनाच एका अशा व्यक्तीची गरज असते जिथं आपण मनमोकळेपणाने बोलू शकू, आपले प्रॉब्लेम्स शेअर करू शकू. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या मनाला वाटणारी एक भीती, ती म्हणजे लोक काय म्हणतील. आता तुम्हाला वाटेल हे मध्येच काय दांडियाचा व्हिडिओ आला, तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जी गोष्ट आपल्या मनाला आनंद देते ना ती करताना लोक काय म्हणतील याचा विचार करायचा नाही. कारण खूपशा आपल्या इच्छा आकांक्षा असतात ना त्या फक्त लोक काय म्हणतील या विचाराने आपण त्या मनातल्या मनात दाबून टाकतो. कारण आपणा स्त्रियांच्या ना खूप छोट्या छोट्या इच्छा आकांक्षा असतात, पण त्यासुद्धा आपण पूर्ण करायला घाबरतो. खरं तर ना आपण मन मोकळेपणानं आपलं आयुष्य जगायला पाहिजे. याचा अर्थ ताळतंत्र सोडून जगणे असा नाही होत, पण छोट्या छोट्या ज्या आपल्या इच्छा असतात त्या लोक काय म्हणतील या विचाराने न करणे हे काही बरोबर नाही. आणि आपल्या भारतीय परंपरेमध्ये जे सणवार येतात ना, ते आपण बारकाईने बघितलं तर आपल्या लक्षात येतं की बघा, म्हणजे गौरी गणपतीमध्ये झिम्मा फुगड्या खेळल्या जातात, तर त्याचा उद्देश काय, तर सगळ्या बायकांनी एकत्र येऊन जीवनाचा त्यांना आनंद घेता यावा, मनमोकळेपणाने त्यांना खेळता यावं. आणि खरं तर झिम्मा फुगडी किंवा विविध प्रदेशानुसार जे म्हणजे दांडिया वगैरे हे काय आहे, तर त्याने आपला व्यायामसुद्धा होतो. त्यानिमित्तानं बायका छान तयार होतात, नटतात आणि त्यामुळे ना आपोआप आपलं मनसुद्धा fresh राहतं. गुरु ठाकूरांची ती कविता तुम्हाला माहिती आहे का, की चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखे जगेन म्हणतो, परी नेमका येऊन छळतो प्रश्न एक कातील, पण लोक काय म्हणतील. आणि जेव्हा आपण असे मनमोकळेपणाने वागतो ना, तेव्हा आपल्या मनामध्ये स्ट्रेस येत नाही किंवा चिंता, काळजी, भीती वाटत नाही, एकटेपणा वाटत नाही. तर आपल्याला स्वतःलाच ना खूप fresh वाटतं. आपण बघा खूप वेळा असं ऐकतो स्त्रिया बोलताना की मला हे करायला मिळालं नाही, ते करायला मिळालं नाही, वय होतं तेव्हा मी हे केलं नाही. तर अशी सल आहे ना मनामध्ये राहून जाते. म्हणून आहे ना आपण जेवढं शक्य होईल ना तेव्हा आपण मन मोकळेपणाने असं जगायला पाहिजे. मला माहिती आहे आपल्या घरातील कामं, आपल्यावरच्या जबाबदाऱ्या या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या गोष्टी करण्यापासून परावृत्त करतात. पण थोडंसं कुठंतरी आपण याच्यामधून मार्ग काढायला पाहिजे. थोडंसं स्वतःसाठी जगलं तर आपण fresh राहू, कारण आपण fresh तर आपलं घर fresh असं असतंय. आणि हे सगळं करताना आपण एक जबाबदार आई, पत्नी, मुलगी, सून आहोत हे मात्र कधी विसरू द्यायचं नाही. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे आता हे सगळं झालं मनासाठी, पण आपल्या तब्येतीसाठी सुद्धा काही गोष्टी आपण करायला पाहिजेत. तर मागच्या खूप साऱ्या व्हिडिओमधून मी सांगितलेलं आहे की आपला आहार हा हलका असायला हवा. पण आज अजून एक गोष्ट सांगते, ती म्हणजे आपण जर रेग्युलर ग्रीन टी घेतला ना, म्हणजे दिवसातून एकदाच घ्यायचा, काय 3-4 वेळा घ्यायचा नाही, पण आपण ग्रीन टी जर घेतला ना तर ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. कारण आता 40 नंतर नाही म्हटलं तरी आपल्याला थकवा जाणवतो, एनर्जी लेवल ही कमी वाटते. तर या ग्रीन टीमुळे ना आपल्याला fresh राहायला खूप मदत होते. आणि ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात. तर आपण रेग्युलर जे चहा पितो ना, म्हणजे ते पण चहा प्यायला पण काही हरकत नाही, पण त्यासोबत दिवसातून एकदा तरी हा ग्रीन टी पिला ना तर ते आपल्यासाठी खूपच चांगलं आहे. जसं की मी म्हटलं की चेंज, तर आपल्याला नसते सवय, पण थोडंसं करून बघायचं. काय ना, कुठलाही चेंज आहे ना तो आपल्याला जरा बरा वाटतो. म्हणजे आपण नेहमी घरातच असतो म्हणून काय आपण तेच तेच एकसुरी लाईफ जगायचं नाही. थोडंसं आपल्या कलानुसार किंवा आपल्या मनानुसार थोडेसे चेंज त्याच्यामध्ये करायचे. कारण ना आपण आपल्या घरातल्या सगळ्यांची काळजी घेतो, पण स्वतःची मात्र काळजी घेत नाही. म्हणजे आपण घरातल्यांना ग्रीन टी देऊ, पण स्वतः मात्र नको बाबा मला हे, मला काही त्याची गरज नाही असं आपल्याला वाटतं. पण असं नसतंय. आपण विसरून जातो की आपलं पण आता वय होत चाललेलं आहे आणि त्यासाठी थोडंफार आपल्याला सुद्धा काही करायला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे बिझी राहायचं. म्हणजे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी येत असतात, पण आपण आपल्या मनाला सांगून टाकलेलं असतं की बाबा मला हे नाही जमणार आणि मी हे करून आता कशाला काय करायचं आहे, असं आपल्याला वाटत राहतं. पण असं नाही आहे, आपण या वयातसुद्धा नवीन नवीन गोष्टी शिकू शकतो. त्यामुळे होतं काय माहिती आहे का, आपण बिझी राहतो आणि बिझी असतो ना तेव्हा आपल्या मनाला बाकीचे काही विचार करायला वेळच मिळत नाही. आणि जेव्हा मन रिकामं असतं ना तेव्हा मग मनामध्ये चित्रविचित्र विचार येतात किंवा आपल्याला जी गोष्ट करायला मिळाली नाही दुसरं कोणतरी करत असेल ना तर कारण नसताना जेलसी होते. आपल्याला असं वाटतं की हे आपल्याला जमत नाही, हिला बरं जमतंय, ही कशी करते. तर अशा गोष्टींचा विचार करत बसण्यापेक्षा आपण स्वतःला बिझी ठेवायचं, आपल्याला स्वतःची कशी प्रगती करता येईल ते बघायचं. असं नाही म्हणायचं की हे आता मी कशाला करू, हे मला जमणारच नाही वगैरे. आणि हे आपलं आयुष्य असतं, दुसऱ्यांचं नव्हे. दुसऱ्यांचं बघून जेलसी करण्यापेक्षा आपलं आयुष्य कसं बेटर करता येईल ते आपण बघायचं. कसं आहे ना, दुसऱ्याकडं काय आहे हे बघण्याच्या नादात माणूस आपल्या स्वतःकडे किती चांगल्या गोष्टी आहेत हे बघणंच विसरून जातो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण घरात असतो आणि घरातली कामं करत असतो आणि ती करायलाच पाहिजेत, कोण करणार नाही तर. पण ते करताना सुद्धा आहे ना, आपण घरात असतो म्हणजे अगदीच अजागळपणे नाही राहायचं. म्हणजे आपल्याला जे आवडतात ना तसे कपडे घालायचे. आणि गाऊन जरी म्हटला ना तर तो अगदी सुंदर असा असेल ना तर आपल्याला घरामध्ये स्वतःलाच खूप fresh वाटतं. म्हणजे प्रत्येक वेळेला गाऊनच घालायला पाहिजे असं काही नाही. मी सुद्धा मध्ये मध्ये चेंज करत असते, पण मोस्ट ऑफ the time आपल्याला गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटतं. तर ते घेताना सुद्धा ना आपण चांगल्या क्वालिटीचे आणि आपल्याला आवडतील असे घ्यायचे. मघाशी मी एका विषयावर बोलत होते आणि ती बोलता बोलता मध्येच राहिली, ती म्हणजे मैत्री. कारण आपण ऐकतो बघा की प्रत्येक नातं हे मैत्रीपूर्ण असावं, म्हणजे तुमच्या तुमच्या मुलांशी, नवऱ्याशी, आपल्या कुटुंबियाशी मैत्रीपूर्ण नातं ठेवा असं म्हटलं जातं. म्हणजे काय की नात्यांच्या पलीकडे महत्त्वाची मैत्रीची व्याख्या आहे. आणि एखादं नातं तेव्हाच अर्थपूर्ण होतं जेव्हा त्याच्यामध्ये मैत्रीचं नातं असतं. एक चांगली मैत्रीण आहे ना ती आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही पॉझिटिव्ह करते. म्हणजे ना मैत्रीण जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा आपल्याला मदत करते आणि आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमवरती चांगलं सोल्युशन देते. जेव्हा आपण शाळा कॉलेजमध्ये असतो ना तेव्हाची मैत्री ही एकदम निरागस असते, त्याच्यामध्ये व्यवहार नसतो. पण आता आपण खूप मॅच्युअर आहात, तर आपण आता या वेळेला मैत्रीण निवडताना मात्र खूप विचारपूर्वक निवडायची. कारण मी बघितलं आहे खूप सारी जेलसी असते बायका बायकांच्यामध्ये. आणि आता या 30-40च्या वयामध्ये कसली जेलसी करायची आहे, ते आयुष्य कसं चांगल्या रीतीने जगायला पाहिजे ते सोडून आहे ना लोकं अशी वागतात, हे बघून मनाला खूप वाईट वाटतं. त्यामुळं मैत्रीण निवडताना आहे ना विचारपूर्वकच निवडायची. आणि चांगल्या मैत्रिणी असतात ना किंवा मैत्रिणींचा ग्रुप असतो, हे स्ट्रेस बस्टर असतात. म्हणजे आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी, आपलं लाईफ हॅपी करण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. बघा आपल्याला ना लाईफमध्ये प्रत्येकालाच खूप वेगवेगळे असे प्रॉब्लेम्स असतात, पण आपण आपल्या मैत्रिणीशी छान अशा गप्पा मारल्या ना तर आपण एकदम रिफ्रेश होतो आणि एक नवीन एनर्जी आपल्याला मिळते. तर अशी एकतरी मैत्रीण ना आपल्या आयुष्यात असायलाच हवी. तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, तर मला इतका आनंद झाला ते ऐकून ना की माझी एक मैत्रीण मला अशी म्हणाली की तू ना मला खूप आधी भेटायला पाहिजे होतीस.
खूप छान झालं असतं माझ्या लाईफमध्ये. आणि खरंच हे ऐकून आहे ना मला खूप म्हणजे इतकं छान वाटलं ना की आपण कुणासाठी तरी एक छान अशी प्रेरणा बनतो ना किंवा सपोर्ट बनतो ना, तेव्हा आपलं आपल्यालाच खूप छान वाटतं. मला स्वतःला सुद्धा खूप साऱ्या मैत्रिणी आहेत आणि आता तर यूट्यूबच्या व्हिडिओंमुळे तुम्ही सगळ्याजणी माझ्याशी जोडल्या गेलेल्या आहात आणि कमेंट्सद्वारे तुम्ही माझ्याशी जे बोलता ना ते ऐकून तर मला खूप छान वाटतं, खूप आनंद होतो. आणि हा व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या प्रत्येक मैत्रिणीला एकतरी अशी जीवाभावाची मैत्रीण मिळावी, त्यांच्यासुद्धा आयुष्यातून स्ट्रेस निघून जावा आणि त्यांनासुद्धा एक आनंदी हॅपी लाईफ मिळावं असं मी देवाकडे प्रार्थना करते. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कमेंट करून मला तसं सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि तुमची प्रत्येक कमेंट आहे ती मला सुद्धा खूप आनंद देऊन जाते. मला खूप आवडतं तुमच्या कमेंट वाचायला, तर नक्की कमेंट करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा पॉझिटिव्हिटीच्या वरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.